या काळात सर्व लोक शिवभक्तीत मग्न राहतात त्याच वेळी देशभरात शिवरात्रीचा एक वेगळाच उत्साह हो दिसून येतो हिंदू धर्मातील सर्वात महत्वाचा आणि पवित्र सण म्हणजे महाशिवरात्री प्रत्येक वर्षी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व शिवभक्त महादेवाची मोठ्या भक्तिभावाने पूजा करतात आणि उपवास करतात त्याचप्रमाणे सोलापुरातील जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बौद्देशीय संस्थेच्या वतीने महाशिवरात्री निमित्त हर हर महादेवच्या जयघोषांनी मंदिरातील शिवलिंगाची रुद्रपूजा रुद्राभिषेक व महापूजा करण्यात आले पाटील परिवार जेनुरे परिवार कोडगी परिवार मल्लुरे परिवार बोगा परिवार मेटी परिवार कलशेट्टी परिवार यांच्या वतीने भक्तिमय वातावरणात महापूजा संपन्न झाले यानंतर जमिनी मातेला पूजन करून सोलापूर शहराला सुखाचे व बरभराटी यावी अशी प्रार्थना करण्यात आल्याची माहिती सुरेश पाटील यांनी दिली जेमिनी सांस्कृतिक व जेडा बहुते बहुद्धेशी संस्थेच्या जा वतीनं जवळजवळ तर त्रेपन्नावं वर्ष आहे त्यामध्ये आपण बघितला की ती गेल्या तीन वर्षापासून त्या देवीचं मंदिराचा शुभारंभ झाला त्यावेळी आपण काली देवीवर महादेवाचं पिंड ठेवून या ठिकाणी भव्य प्रमाणात पूजा करण्यात आलं आज महाशिवरात्री आज असल्याने या ठिकाणी आपण महादेवाचं पूजा या सर्व प्रभागातील जमिनी मातेचे सर्व भक्तगण यांनी मोठ्या प्रमाणात पूजा करून रुद्राभिषेक करून आणि रुद्र वाचून या ठिकाणी महापूजा करण्यात आलेला आहे असंच या ठिकाणी आमच्या जमिनी मातेचं आशीर्वादानं या सोलापूर शहरामध्ये दे भरभराटीचं व सुखसंपत्तीचं राहावं जरी कोणी आमच्या मातेला जे जे कोणी मागणी काय काय केलेल्या आहेत हे त्यांचं सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावं हीच देवीच्याने आम्ही प्रार्थना केलेलं सर्वांना व्यवस्थित आणि चांगलं ठेवावं भाड्याचं समस्या असू दे कुठल्याही समस्या असू दे सर्वांचं गोरगरिबाचा प्रश्न मिटलं पाहिजे या जमिनी मातेच्याने प्रार्थना करतो या प्रसंगी भागातील नागरिक मोठ्या संख्येने सहभाग घेऊन सामूहिक पूजन केली यावेळी मंडळाचे ट्रस्टी बसवराज बायकट्टी बसवराज जाटकल नरसप्पा मनकल बंडप्पा डोळे प्रकाश डंगे शशिकांत जेनुरे सायबंडा मुंडल विठ्ठल गंजेळी गंगाराम डोळे पवन तगारे आदींनी पूजन केले प्रसंगी विनायक पाटील नवीन गोटीमुकुल प्रवीण कैरमकोंडा माळाप्पा कर्ली सुरेश मंदकल पवन डोळे मुन्ना जेनुरे सिद्धाराम डोंबे अप्पी पुजारी प्रभू कोळी सिद्धरामहळली अभिषेक कोळी सिद्धारुड पुजारी विजय कोळी आदींची उपस्थिती होती महापूजानंतर उपवासाचे फराळ वाटप करण्यात आले